नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या रिव्ह्यूमध्ये. आपला रिव्ह्यू म्हणजे
चांगला बोले.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपला रिव्ह्यू. आज आपण रिव्ह्यू करणार आहोत वार टू. हा चित्रपट खूपच मोठ्या अपेक्षेनंतर आला होता, पण निराशा वाढवणारा ठरला. पहिला प्रश्न म्हणजे कथानक. सिनेमा जास्त गरमागरम ॲक्शनवर जोर देतो, पण कथा कमजोर आणि कंटाळवाणी आहे. चित्रपटाचा दुसरा भाग विशेषतः अतिशय सलग आणि भावनिक रहित वाटतो. ऋतिक रोशनने दमदार अभिनय केला असला तरी ज्युनियरएनटीआर यांचा अभिनय अतिशय सरळ आणि अभावपूर्ण असल्याचे जाणवते. त्यामुळे त्यांच्या पात्रांकडे जास्त रस वाटत नाही. तांत्रिक बाबतीत व्ही एफ एक्सची गुणवत्ता फारशी चांगली नाही. बऱ्याच सीनमध्ये प्रत्यक्ष प्रभाव कमी जाणवतो. ॲक्शन सीनमध्ये जास्त अतिरेक दिसतो. काही वेळेस तो अतिशय नकली आणि हास्यास्पद वाटतो. वॉर टूमध्ये मोठे बजेट असूनसुद्धा बजेट योग्य प्रमाणे वापरले नाही, यामुळे चित्रपट अजूनच कमी दर्जाचा झाला आहे. चित्रपटाची कथा कमजोर आणि भावनिक खोलाई नसलेली आहे. कथानक अतिशय गोंधळलेले आणि स्पष्ट नाही. पात्रांचे भावनिक जोड कमी असल्याने आपल्याला कथा समजायला अवघड जाते. चित्रपटाचा अर्धा भाग कंटाळवाणा व ओव्हरलॉंग आहे, विशेषतः दुसरा भाग. तसेच क्लायमॅक्स ठीक प्रकारे मांडलेला नाही. चित्रपटात हॉलिवूड शैलीतील अत्याधिक अप्राकृतिक आणि अनावश्यक ॲक्शन सीन्स आहेत, ज्यामुळे मूळ कथानकाला फारसा काही फायदा होत नाही. शेवटी सांगायचं तर वार टू हा चित्रपट भव्य, आकर्षक असूनही कथा आणि नाट्याच्या अभावामुळे फारसा परिणाम करू शकत नाही. जर तुम्हाला अफलातून ॲक्शनसह थोडा आरामदायक अनुभव हवा असेल तर तुम्ही हा सिनेमा पाहू शकता. पण जर कथा आणि अभिनय हे महत्त्वाचे असतील तुमच्यासाठी तर वार टू तुम्हाला निराश करेल. तुम्ही जर HrithikRoshan आणि ज्युनियरएनटीआरचे फॅन असाल तर तुम्ही या चित्रपटाला नक्की जाऊ शकता. एकूणच मी या चित्रपटाला देईल दीड स्टार रेटिंग. तुम्हाला जर हा रिव्ह्यू आवडला असेल तर लाईक करा, काही नाही आवडला असेल तर कमेंट करून सांगा, ते मी सुधारण्याचा प्रयत्न करेल. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.